चला तर मंडळी, मैदा किंवा गहू पीठ न वापरता अतिशय हेल्दी बनाना ब्रेड कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार बनवून तयार होते. त्यासाठी इथे आपल्याला 4 मीडियम साईजची केळी घ्यायची आहेत. केळी छान पिकलेली घ्यायची. आता हे चारही केळी आपल्याला अशा पद्धतीने कट करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. संपूर्ण बॅटर आपण मिक्सरच्या भांड्यातच करणार आहोत, त्यासाठी खूप पसारासुद्धा पडणार नाही. तर इथे मी चारही केळी मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घेतली. त्यानंतर यामध्ये 1 कप बारीक रवा घालायचा आहे, पाव कप पिठी साखर घालायची आहे, पाव कपच इथे आपल्याला तूप घालायचे. तुपाऐवजी बटर किंवा तेलसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे, अर्धा कप दूध घालायचे. मिक्सरला छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी छान असं मिक्सरला बॅटर तयार करून घेतलं. बॅटर मिक्सरला तयार झाल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे, रवा फुलण्यासाठी वेळ लागतो. तर इथे पहा, इथे मी 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवलं. त्यानंतर 1 टेबलस्पून यामध्ये कोको पावडर घातलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर कोको पावडर तुम्ही सुरुवातीलाच मिक्सरच्या भांड्यामध्येच घालू शकता, मी विसरले होते म्हणून आता घालून छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी छोटे छोटे कट केलेले अक्रोड घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचा ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर छान असं फ्लफी झालेलं आहे आणि छान असं फुलून आले. बॅटरमध्ये इनो किंवा बेकिंग सोडा मिक्स करत असताना एकाच डायरेक्शननी फिरून छान असं मिक्स करून घ्यायचे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. बॅटर तयार झाल्यानंतर लगेचच एका ब्रेडच्या टीनमध्ये काढून घ्यायचे. असा ब्रेडचा टीन तुमच्याकडे नसेल तर कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. थोडंसं टॅप करायचं आहे. वरतून सुद्धा मी थोडेसे अक्रोडचे काप घातलेले आहे. इथे मी गॅसवरती कढई प्रीहीट करून घेतली, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, गरम करून घेतलं. त्यावरती एखादी रिंग ठेवायची आणि हा डब्बा ठेवून 50 ते 55 मिनिटे हा ब्रेड आपल्याला बेक करून घ्यायचे. ती इथे आपले 50 ते 55 मिनिटे झालेले आहेत. आता हे आपण काढून पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपला अगदी परफेक्ट असा बनाना ब्रेड बनून तयार झालेला आहे. तरीसुद्धा मधोमध चाकू घालून पाहायचा, क्लीन निघाला तर समजायचं इथे आपला परफेक्ट ब्रेड तयार आहे. थंड करून घेतला. आता डिमोल्ड करून घेऊया. चाकूच्या सहाय्याने याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि त्यानंतर एका प्लेटवरती डबा उलटा करून काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा हा ब्रेड बाहेर आलेला आहे आणि याला जाळी पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. अतिशय स्पंजी आणि जाळीदार असा हा बनाना ब्रेड बनून तयार होतो. तेही मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न करता फक्त 1 कप रव्यापासून एवढा सगळा ब्रेड तयार होतो. तर तुम्ही सुद्धा एकदा ह्या पद्धतीने हा बनाना ब्रेड नक्की ट्राय करा. सकाळी सकाळी चहासोबत ब्रेड खायला सगळ्यांनाच आवडतो, तर मुलांना बाहेरचा अनहेल्दी केक देण्यापेक्षा असा हा हेल्दी घरी बनवून बनाना ब्रेड तुम्ही द्या, ते सुद्धा आवडीने खातील. हा ब्रेड तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला फॉलो करा.